कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत मंजू आणि त्याचबरोबर सत्या फिरण्यासाठी दिवसभर गेलेले असतात. संध्याकाळची वेळ असते, आता घराकडे निघालेले असतात, पण दिवसभर फिरून झाल्यावर त्यांची बाईक मात्र त्यांचा काही साथ देत नाही. त्यामुळे ती आता गॅरेजला घेऊन जातात. गॅरेजला घेऊन गेल्यावर सत्या म्हणत असतो, आपण चहा घेऊयात. मंजू नको बोलत असते, पण आता तो त्यांच्यासाठी चहा आणायला जातो. तोवर इकडे गॅरेजवाला त्यातून पेट्रोल काढायचं पाहत असतो. तेव्हा मंजू पाहते तर हा मस्त गाडीतून पेट्रोल काढतोय. तेव्हा तो बोलत असतो, ती त्याला बोलते, काय करताय, कोणाची गाडी आहे बघा एकदा, आणि स्वतःचं I card दाखवते. तेव्हा मात्र त्याला खूपच मोठा धक्का बसतो. तो म्हणत असतो, सॉरी सॉरी मॅडम, चुकून झालं, असं परत कधीच नाही होणार आहे आणि खरंच सॉरी, नाही करत काही असं. आणि तेवढ्यातच आता सत्या त्या दोघांकरिता मस्त गरमागरम चहा घेऊन येत असतो. पावसाचं वातावरण छान झालेलं असतं आणि त्या वातावरणामध्ये दोघंजणं चहा एन्जॉय करत असतात. तर आता गाडी रिपेअर करून झालेली असते, त्यानं स्टार्ट करून पाहिलेली असते. सत्या त्याला किती पैसे झाले विचारतो, पण तो बोलत असतो, नाही साहेब राहू द्या, काय गरज नाही पैसे द्यायची. पण आता सत्या म्हणत असतो, का का गरज नाही आहे पैसे द्यायची, घ्या पैसे घ्यावेच लागतील. पण आता तो बोलत असतो, नाही नाही असू द्यात ना, पण आता 200 रुपये झाले तर तुम्ही कमी द्या, असं म्हणूनच पैसे देऊन दोघे घराकडे निघतात. इकडे मात्र तात्यासाहेब फोनवरती लाईव्ह न्यूज पाहत असतात, कोणाला किती मतदान पडलं आणि कोण आघाडीवर आहे आणि कोण मागच्या क्रमांकावर आहे. आता मात्र इकडे सर्वांचं असं मत असतं सत्या निवडून येईल म्हणून, पण तात्यासाहेब म्हणत असतात त्यांना निवडून अजिबातच आला नाही पाहिजे, तो फक्त एक उमेदवार म्हणूनच राहायला पाहिजे. आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि त्यासोबतच आता नेहमीप्रमाणे सत्या मंजूला सोडण्यासाठी ऑफिसला आलेला असतो. आता ती म्हणत असते, काय मग सत्या, तूच निवडून येणार आहेस. तेव्हा त्याचा बाजूला मित्र असणारा तो म्हणत असतो, हो आम्हाला माहीत आहे तूच निवडून येणार आहेस, आम्ही तर गुलाल आणून ठेवलेला आहे, फटाके आणून ठेवलेले आहेत, त्यावर येऊन येऊन येणार कोण, आमच्या सत्यादाशिवाय आहेच दुसरं कोण. आता मात्र इकडे मंजू आतमध्ये म्हणजेच पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते. जेव्हा आतमध्ये येते तर सगळा काही स्टाफ तिचं टाळ्या वाजूनच कौतुक करत असतो. मंजूला थोडंसं अवघडल्यासारखं वाटत असतं सगळं काही काय चाललंय म्हणून. तेव्हा तिचे सिनियर सांगत असतात, अगं मंजिरी, काल तू एवढं मोठं काम केलेलं आहेस, त्यामुळे तुझा हा कौतुक सोहळा सुरू आहे आणि हे दुसरं तिसरं कोणीही करत नसून तर हे आपले IP साहेब जे आहेत त्यांनीच ठरवलेलं आहे आणि तुझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे, तुला पाहायचं आहे का सरप्राईज काय आहे? तेव्हा मंजू म्हणत असते, हो सर काय आहे, आणि thank you, आणि त्यांना सलाम करत असते. तेवढ्यातच आता IPS अधिकारी मंजूच्या समोर येतात आणि त्यांच्या हातामध्ये ट्रॉफी असते आणि ती ट्रॉफी ते मंजूला देत असतात आणि तुझं खूप काही कौतुक, आणि हे कौतुक कशासाठी तर तुझ्या घरातून दोन दोन उमेदवार उभे होते आणि तरीसुद्धा तू अजिबात त्यांच्या बाबतीत गाफील राहिली नाहीस किंवा त्यांना पडती बाजू दाखवली नाही आहेस, त्यामुळे तुझं विशेष कौतुक. इकडे मात्र सत्या नेहमीप्रमाणेच तात्यासाहेबांना भेटायला गेलेला असतो, त्यांच्या पाया पडत असतो आणि ते बोलत असतात, कौतुक कौतुक कौतुक, फक्त कौतुक. चला आता घरापर्यंत आलाच आहात तर चहा घेऊन जा. पण आता सत्या स्पष्टपणे नकार देतो, मला घरापर्यंत नाही पण मला तुमच्या पक्षात घ्या. मी जरी नगरसेवक हो न हो पण मी होणार नाही ही खात्री आहे, पण मला तुमच्या पक्षात घ्या, असं म्हणूनच तात्यासाहेब म्हणत असतात, तुला आमच्या पक्षात घेणार नाही तर मग कुठे ठेवणार, असं म्हणता क्षणी इकडे मंजूचा सत्याला आनंदाची बातमी सांगण्यासाठी फोन आलेला असतो. तेव्हा सत्या म्हणत असतो, माझ्याकडे सुद्धा तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, मी सुद्धा तिकडेच येतोय, असं म्हणूनच आता सत्या आणि मंजूचं हे बोलणं सुरू असतं. कारण तात्यासाहेबांनी आता सत्याला पुन्हा एकदा पक्षात घेण्याचं आव्हान दिलेलं असतं किंवा वचन दिलेलं असतं. आता दोघेसुद्धा तिकडे भेटत असतात. तर आता इकडे मात्र तात्यासाहेबांना खूपच जास्त राग येत असतो ह्या दोघांचा सुद्धा. ते फक्त बरोबर दाखवत असतात की मी त्यांच्या बाजूने आहे. जेव्हा मंजू सत्या भेटत असतात तेव्हा मंजूला मिळालेली ट्रॉफी ती त्याला दाखवत असते आणि झालेल्या कौतुक सोहळ्याचं सुद्धा ती विश्लेषण देत असते. तेव्हा सत्यासुद्धा खूप खुश असतो. पण सत्या तुझ्याकडे कसली तरी गुड न्यूज होती. तेव्हा तो म्हणत असतो, मला आता तात्यासाहेब पुन्हा आणखी एकदा त्यांच्या ऑफिसमध्ये घेणार आहेत. तेवढ्यातच आता इकडे जो काही मुकादम आहे, मुकादमांनी भरधाव वेगाने एक टेम्पो आणलेली असते. आता त्यानं काही टेम्पो आणलेली असते तर ती फक्त आणि फक्त इथे सत्या आणि मंजिरीला उडवण्यासाठी. दोघंसुद्धा भरधाव येणारे टेम्पो पाहत असतात. तेव्हा मात्र आता दोघांना टेन्शन आलेलं असतं की आता काय होईल. काही सेकंदाचाच विलंब न लागताच मात्र तात्यासाहेबांची गाडी मध्ये येते आणि तेव्हा मात्र ते दोघा दोघांचा जीव वाचवतात. लगेचच आता जो काही तात्या मुकादम आहे तो स्वतःचा चेहरा मात्र इकडे झाकून घेण्याचं काम करत असतो. इकडे मंजू मात्र लगेचच जो काही सत्या आहे त्याच्या आड लपलेली असते आणि त्याचसोबत गाडीतून उतरताना किंवा गाडीत बसलेले तात्यासाहेब ते पाहत असतात. आज तात्यासाहेबांमुळे त्यांना जीवनदान मिळालेलं असतं हे तेवढंच नक्की असतं. कारण आज मुकादमांना त्या दोघांचा प्रचंड राग आलेला होता आणि त्यांनी असं सांगितलेलं होतं की काही जरी झालं तरीसुद्धा मी यांना ठेवणार नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मी यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. तेवढ्यातच आता तात्यासाहेबांना समोर पाहता क्षणी हे सगळं काय होतं, तुम्ही जर आला नसतात तर आमच्या जीवाचं काय झालं असतं. त्यावर तात्यासाहेब म्हणत असतात, मी आहे तोपर्यंत तुम्हाला काहीच होणार नाही. हे दुसरं तिसरं कोणीही नसून हे फक्त आणि फक्त इथे मुकादमच असणार आहे. ही गोष्टसुद्धा तेवढीच मात्र नक्की आहे. तात्यासाहेब म्हणत असतात, चला आता तुम्हा दोघांना पण मी घरी नेऊन सोडतो. पण आता मंजू आणि सत्या नको नको बोलत असतात, आम्ही आमचं जाऊ, गाडी आहे, तुम्ही नका काळजी करू, असं म्हणून तात्यासाहेब तिथून त्यांचा निरोप घेत असतात. इकडे मात्र मायावती खूपच फॉर्ममध्ये असते. तिला भेटायला तिच्या दोन कार्यकर्ते आलेले असतात आणि कार्यकर्ते आल्याच्यानंतर मुद्दामूनच मायाला ते झाडावर चढवण्याचं काम करत असतात.
ते म्हणत असतात की हां, तुम्हीच निवडून येणार आहे, सगळीकडे चर्चा तुमचीच आहे, आम्ही अख्ख्या गावभर तुमचा प्रचार केलेला होता आणि आत्तासुद्धा आम्ही प्रत्येक ठिकाणी गेलो तर तुमचंच नाव घेत आहेत. आणि ते म्हणत आहेत की येऊन येऊन येणार कोण, आता मम्मीशिवाय आहेच कोण, आणि मम्मी साहेब खरंच तुम्हीच निवडून येणार आहेत. आता थोडंसं मम्मी साहेबांचं कौतुक केलं तर मम्मी साहेब मात्र नेहमीप्रमाणे झाडावर चढत असतात हे त्या लोकांना माहिती असतं. म्हणूनच आता त्यांना बसायला जवळ पुढ्यातच घेत असतात आणि म्हणत असतात खरंच तुम्ही आमचं कौतुक केलं असं म्हणून त्यांच्या मुलीला आतमध्ये पाठवत असतात आणि पैसे द्यायला सुरुवात करत असतात, कारण तुम्ही आता एवढं सगळं काही आमच्यासाठी करताय. पण आता इथे सत्याचे बाबा म्हणत असतात, अगं तू एवढ्या गोष्टी आत्ताच त्यांच्या ऐकू नकोस, कारण आणखी निकाल यायचा आहे आणि तू अशी पैसे जर वाटत बसलीस तर मग काय करायचं. पण आता त्या जोडप्यांनी पैसे त्यांच्याकडून चांगलेच हडप केलेले असतात आणि करणार तर काहीच नसतात, नाही कुठे बॅनर लावणार असतात, नाही कुठे गुलाल आणून ठेवणार असतात, फक्त आणि फक्त पैसे हडपण्याचं काम ही लोकं करत असतात, ते फक्त मम्मीकडून. आता इकडे ऑफिसमध्ये मात्र मंजिरीचं लक्ष नसतं, कारण झालेला सकाळचा प्रकार तिच्या डोळ्यात समोरून जातच नसतो. कारण जर काही करता काही झालं असतं तर सत्याचं आणि माझं काय झालं असतं हा विचार इथे असतो. मोरे येत असतो आणि उद्या निकाल आहे आणि त्यासोबतच मी प्रत्येकाला वेगवेगळ्या ऑफिसमध्ये किंवा कार्यालयासमोर ड्युट्या देत आहे, त्यानं त्या त्या मॅनेज करायच्या. मंजिरीचं लक्ष नसल्याकारणाने तो विचारतो काय झालंय मंजू, सर्व काही ठीक तर आहे ना? तेव्हा मंजू बोलत असते हो सगळं काही ठीक आहे. पण तेवढ्यातच तिची आई आणि भाई धावतच तिथे येत असतात आणि मंजिरी तू ठीक तर आहेस ना, काही झालं तर नाही आहे ना तुला, तुम्हाला कोणी सांगितलं? तेव्हा तात्यासाहेबांच्या ऑफिसमधून आम्हाला कळलं. त्यावर आता मोरे म्हणत असतात तात्यासाहेबांच्या ऑफिसमधून नेमकं काय झालं म्हणजे? तेव्हा आता ती म्हणत असते आणि सगळा झालेला सकाळचा प्रकार सांगत असते. ती म्हणत असते सकाळी कालसुद्धा मुकादम घरी येऊन आम्हाला जीवे मारण्याची धमकी देऊन गेलाय आणि आज सकाळी एवढं सगळं काही झालेलं आहे. तर आता दुसऱ्या बाजूला मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जो काही बळवंत आहे म्हणजेच की सत्याचा मित्र, त्यानं गुरु एका ज्योतिषाला बोलावून घेतलेला असतो आणि सत्याचा हात दाखवत असतात. आमच्या सत्याच्या नशिबामध्ये नगरसेवकाचा योग आहे का हे दाखवायचं असतं. पण तेव्हा मात्र गुरुजींनी स्पष्टपणे तोंडावर भाकीत केलेलं असतं, नाही हे नगरसेवक होणार नाही आहेत. तेव्हा मात्र इथे सत्या म्हणत असतो अहो मला माहिती होतं हेच सगळं काही होणार आहे, पण बलवंत तू ह्या गोष्टी उगाचच कशाला. त्यावर बलवंत म्हणत असतो खरंच खरंच सांगा हे सगळं ह्याच पद्धतीने होणार आहे का? तेव्हा गुरुजी म्हणत असतात अहो मी कशाला खोटं बोलू, जे काही होणार आहे तेच मी तुम्हाला इथे सांगत आहे. आता मात्र सत्या बळवंतला म्हणत असतो मी तुला म्हटलं होतं की मी निवडून येणार नाही आहे म्हणून, पण हे सगळं तू आता नको करायला होतंस ना, तू ऐकतच नाही आहे माझं. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जे काही मुकादम आहे ते टेम्पो घेऊन रस्त्याने चाललेले असतात आणि तेव्हाच मात्र त्या टेम्पोतून खाली उतरून स्वतःच्या गाडीत बसत असतात. तर लगेचच आता तात्यासाहेब त्यांच्या गाडीतून उतरतात आणि गाडीतून उतरल्याबरोबरच त्यांच्या सनकने कानाखाली वाजवत असतात. सनकने कानाखाली वाजवल्याच्या नंतर तुझी हिंमत कशी झाली त्यावर आता इथे येतात मुकादम म्हणत असतात तात्यासाहेबांना, मला नव्हतं माहिती त्या जोडप्यावरती तुमचा एवढा जीव आहे. त्यावर आता तात्यासाहेब म्हणत असतात, त्यांना मारायचं तर आहेच, पण आत्ता नाही. वेळ आणि काळ कधी ठरवायचा हे मी ठरवेल, तोपर्यंत तुला मारायला मी देणारच आहे, असं म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे मात्र आता मुकादम खूपच खुश असतो, कारण ह्याला तर राजकारण म्हणतात. त्यांच्याच पक्षातील दोन माणसांना मारण्याचं काम आता त्यांनी मला दिलेलं आहे, मी मस्त तयारी करून ठेवतो असं म्हणूनच सांगत असतात. आता मात्र इकडे सत्याच्या बाबाने मस्त सत्याचं ड्रॉइंग काढलेलं असतं. मंजू येताच त्या ड्रॉइंगचं भरभरून कौतुक करत असते. तिच्या हातातली ट्रॉफी पाहून ते विचारत असतात, अगं तुझ्या हातात ही ट्रॉफी कसली? तेव्हा मंजू म्हणत असते, आणि झालेल्या प्रकाराबद्दल माझं किती कौतुक केलं आहे सगळ्यांनीच, म्हणून मला ही ट्रॉफी मिळालेली आहे. आणि पप्पा तुम्ही खरंच खूप छान ड्रॉइंग काढलेला आहे. तेवढ्यातच सत्यासुद्धा तिथे येत असतो आणि सत्या तिथे आल्याच्यानंतर खरंच सत्या जर निवडून आला तर हे मी त्याला गिफ्ट देणार आहे आणि तेव्हा सत्याच निवडून येणार आहे असा विश्वास सगळ्यांनाच असतो. पण सत्या म्हणत असतो, नाही मी निवडून येणार नाही आहे. तेव्हा आता पप्पा म्हणत असतात, अरे असं का अविश्वास दाखवतोस? पण आता सत्या म्हणत असतो, मला माहिती आहे मी नाही निवडून येणार, आणि असं म्हणूनच तो आतमध्ये निघून जातो. त्याच्या पाठीच मंजूसुद्धा जात असते आणि मंजू आतमध्ये गेल्याच्यानंतर त्याला म्हणत असते, सत्या तुझं काय चाललेलं आहे? आणि त्याचा हात हातामध्ये घेते आणि स्वतःच्या हृदयावर ठेवत असते आणि म्हणत असते, बघ तुला काय वाटतंय? आणि माझ्या हृदयातून फक्त एकच आवाज येतोय, तो म्हणजेच की सत्याच जिंकून येणार आहे. आता मात्र तो तसाच बाल्कनीत निघून जातो. तेव्हा मंजू त्याच्या पाठीमागे जात असते आणि म्हणत असते, का बरं असं करतोस? तेव्हा आता मंजू थोडं चिडल्याचं नाटक करते आणि पुन्हा हसून म्हणते, मला माहिती आहे सत्याच निवडून येणार आहे म्हणून. आणि तेव्हा त्याच्या मिठीमध्ये शिरत असते. तर प्रेक्षकांनो, कसे वाटले अपडेट्स? मस्त ना? चला मग चॅनलला सबस्क्राईब करून एपिसोडबद्दल कमेंट करा. भेटूयात पुढील भागात.